अभिनेत्री nivedita saraf त्यांच्या उत्तम अभिनयासाठी कायमच चर्चेत असतात. त्यांच्या अभिनयाचं सगळीकडूनच कौतुक होत असतं. जुन्या सिनेमातली नायिका असो किंवा आता मालिकांमधली प्रेमळ आई, निवेदिता यांचा अभिनय हा कायमच प्रेक्षकांच्या मनाला भावतो. याचसोबत त्यांना जेवण बनवण्याची, नवनवीन गोष्टी शिकण्याची आवड आहे. तर आता त्यांनी स्कूल ऑफ युरोपियन पेस्ट्रीमध्ये बेकिंग शिकायला ॲडमिशन घेतलंय. त्यांच्या गुरुसोबतचा व्हिडिओ त्यांनी शेअर केलाय.
सो असं म्हटलं जातं की ब्रेड खाऊ नका, ब्रेड खाऊ नका, but I can't live without breads because I love breads. So मी ह्या स्कूल ऑफ युरोपियन पेस्ट्रीमध्ये ॲडमिशन घेतली आणि मी इथे कोर्स करते. हे माझे गुरु आहेत. <laughs> Sir, please tell your name to my audience.
I'm Sheldon.
Mister Sheldon D'Souza हे माझे गुरु आहेत. Is a amazing chef and he makes amazing breads and he is teaching me आणि सगळे सावरडो ब्रेड्स, वेगवेगळे ब्रेड्स. सो माझं असं म्हणणं आहे, ब्रेड खाऊया, मस्त एक्सरसाइज करूया, पण ब्रेड सोडूया नको. So that is the reason me healthy bread शिकायला इकडे आलेले आहे. आणि मला म्हणजे एखादी छोटी मुलगी जत्रेत जाऊन कशी हरवून जाते आणि वेगवेगळ्या स्टॉल्सवरनं छान छान गोष्टी घेते आणि खूप एन्जॉय करते, तसा माझा इथला वेळ मी खूप एन्जॉय करते. And thank you so much for this, chef.
Pleasure.
Really, it's been amazing to be your student and you're amazing teacher, because if I can do this, then I think anybody can do it.
Pleasure.
So you are a good teacher, the credit goes to you.
Thank you. Thank you very much.
So वेगवेगळे ब्रेड्स मी आता करणार आहे आणि तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे.
अनेकांनी कमेंट्स करत त्यांच्या निर्णयाचं कौतुक केलंय. निवेदिता त्यांच्या अनेक रेसिपी व्हिडिओज चाहत्यांसोबत शेअर करत असतात. एक जबाबदार आई, उत्तम अभिनेत्री, साक्षात अन्नपूर्णा आणि अगदी मनमिळाऊ बायको असं हे व्यक्तिमत्व आहे. नुकतंच त्या भाग्य दिले तू मला या मालिकेत झळकल्या होत्या. तर अगबाई सासूबाई या मालिकेत सुद्धा त्यांची ही जेवणाची कला आपल्याला पाहायला मिळाली. आता नवनवीन कोणत्या गोष्टी निवेदिता शिकणार हे पाहायला तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.